महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान न दिल्यानं सध्या राज्याच्या राजकारणात माजी मंत्री छगन भुजबळ यांचीच चर्चा आहे. जुने आणि अनुभवी नेते असूनही त्यांना डावललं गेलं असा आरोप भुजबळ समर्थकांकडून होतोय. दरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य गोरख बोडके यांनी थेट विद्यमान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर बेलगाम आरोप करून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा पवार गटाचा रोष ओढवून घेतलाय. बोडके हे प्रदेश पदाधिकारी असूनही त्यांनी नामदार माणिकराव कोकाटे यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष अनिल चौगुले यांनी निषेध केलाय. बोडके यांचं विधान पक्षाच्या ध्येयधोरणांच्या विरोधात असल्याचं सांगून अनिल चौगुले यांनी बोडकेंनी पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी पत्रकार परिषदेत केली आहे.
मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा पहिला शहराध्यक्ष अनिल चौगुले या ठिकाणी प्रेस घेत आहेत. परवाच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य गोरख बोडके यांनी या ठिकाणी माणिकराव आमचे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या सद संदर्भामध्ये एक प्रेस घेऊन चुकीची माहिती या ठिकाणी माध्यमांसमोर सांग सांगितली आहे. त्याचा मी जाहीर निषेध करतो. तर त्यांनी अशा पद्धतीने आपल्याच मंत्र्याच्या पक्षाच्या मंत्र्याच्या विरोधात या ठिकाणी भूमिका घेऊन आपली पक्षाची बदनामी होईल अशा पद्धतीचं जे कृत्य केलेलं आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो. वास्तविक पाहता ते एवढे मोठे नाही का जे अजितदादा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, सुनील तटकरे आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, प्रफुल्ल पटेल आमचे वरिष्ठ नेते आहेत आणि या सगळ्यांना सगळ्यांनी घेतलेल्या भूमिकेला ते या ठिकाणी विरोध करत असेल तर माझी मी प्रदेशाध्यक्षांना या ठिकाणी विनंती करतो का त्यांनी यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी का पक्षाच्या एका मंत्र्याच्या विरोधात अजितदादांनी घेतलेल्या भूमिकेच्या विरोधामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीने स्वतःची चमकोगिरी करण्याच्या दृष्टिकोनातून जर कोणी काही भूमिका मांडत असेल आणि पक्षाला जर वेठीस धरत असेल आणि पक्षाची जर मानहानी या ठिकाणी कोणी करत असेल तर त्याला आम्ही जसा तसे उत्तर या ठिकाणी देऊ शकतो. परंतु पक्ष शिस्त पाळून आम्ही आत्तापर्यंत थांबलेलो आहे. पण याच्यापुढे आम्ही आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांना विनंती करणार आहे की अशा पद्धतीची जी भूमिका घेतात तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करा, अन्यथा आम्हाला वेगळ्या पद्धतीने सुद्धा या ठिकाणी उत्तर देता येतं. आणि आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहेत, आम्ही या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून राजकारण करतोय, पण आम्ही कधीही प पक्ष शिस्त मोडलेली नाही किंवा पक्षाचा आदेश आम्ही कधी डावललेला नाही. आणि अशा पद्धतीने येऊन कोणी जर पक्षाला हानी पोहोचवत असेल तर ते सुद्धा आम्ही या ठिकाणी सहन करणार नाही.
बोडकेंनी वरिष्ठ नेत्यांची परवानगी न घेताच माध्यमांसमोर मांडलेली भूमिका चुकीची असून यापुढे आपण जशास तसं उत्तर देऊ असा इशारा अनिल चौगुले यांनी दिलाय. मंत्रिमंडळात कुणाला स्थान द्यायचे याचा निर्णय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सर्व आमदारांच्या संमतीनं घेतला असल्याचंही चौगुले यांनी स्पष्ट केलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.